प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी जो प्रकार झालेला तो खरोखरच गंभीर होता, कारण त्या ह्याच्यावर त्यांनी स्टेटमेंट मांडलं की आम्ही महिलांचा सन्मान करतो, महिलांच्या पाठीशी राहतो, तर ही महिलांच्या पाठीशी न राहता ही विजय विष्णू गुरव ही माझ्यावर झालेल्या अत्याचाराची मोठी कोंड आहे, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. आणि या बाबतीत विजयदुर्ग पोलीस स्टेशनमध्ये एवढी 8 दिवस होऊन गेले तरी त्याच्यावर कारवाई होत नाही, त्याबद्दल मी त्यांच्यावर नाराजी व्यक्त करते. आणि यांनी जर त्या विषयाची जर तपासणी व्यवस्थित करून मला जर न्याय दिला नाही तर मी महिला आयोगाकडे तक्रार कायदेशीर करणार आणि त्यांना मी सोडणार नाही. या प्रकरणामध्ये पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे, त्यामुळे मी जिल्हा पोलीस अधीक्षक ओरस यांच्याकडे दाद मागणार आहे.
26 जानेवारी दिवशी जो काय वाघोटनमध्ये महिलेला मारहाणीचा जो प्रकार घडला, या प्रकारानंतर ग्रामपंचायत तिथले सदस्य विजय गुरव यांनी जो डॉक्टर अमोल तेली स्वाभिमान संघटना अध्यक्ष यांच्यावर जो काय वैयक्तिकरित्या आरोप केला आणि पक्षावर जो आरोप केला तो पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने आरोप केलेला आहे. वैयक्तिकरित्या कुठलाही डॉक्टर अमोल तेली यांच्यावर आरोप करण्याचा अधिकार विजय यांना, गुरव यांना नाही. आणि जो काय त्यांनी आव्हान स्वाभिमानला दिलं आहे, माझं असं म्हणणं आहे की तुमचे जे वैयक्तिक वाद आहेत, गावातले वाद आहेत, ते तुम्ही गावातच ठेवा. जर का तुम्ही स्वाभिमानला आव्हान देण्याचा जर कुठे प्रयत्न करत असाल तर आम्ही सुद्धा स्वाभिमान स्टाईलने आपल्याला उत्तर द्यायला तयार आहोत. तुम्ही आम्हाला जागा सांगा, वेळ सांगा, आम्ही तिथे यायला तयार आहोत. विजय गुरव यांनी असं स्पष्ट म्हटलं होतं की डॉक्टर अमोल तेली यांना स्वाभिमान पक्षामध्ये काडीची किंमत नाही. दुसरी गोष्ट, त्यांच्या सरपंच पदाच्या निवडणुकीवेळीचा हा राग ते आणतात, कारण त्यांच्या उमेदवाराचं आम्ही डिपॉझिट जप्त केलं होतं. मी त्यांना सांगू इच्छितो की अजूनपर्यंत कुठल्याही स्वाभिमानच्या सरपंच पदाच्या उमेदवाराचं देवगड तालुक्यात तरी डिपॉझिट जप्त झालं नाही, वाघोटनात तर नाहीच नाही. दुसरी गोष्ट, विजय गुरव जे हे सांगतात की डिपॉझिट जप्त झालं, त्यांनी एक स्वतःला प्रश्न विचारावा की जे ते जिल्हा परिषदला उभे होते तेव्हा त्यांचं डिपॉझिट आम्ही स्वाभिमान पक्षाने जप्त केलेलं होतं, तेव्हा कुणी काय बोलावं याचा विचार करून बोलावं, एवढं मी आपल्या माध्यमामध्ये असं पण म्हणाले होते की डॉक्टर अमोल तेली यांना पक्षात काडीची किंमत नाही. मला एक विजय गुरवना प्रश्न विचारायचा आहे की जर त्यांना काडीची किंमत नसेल तर त्यांचं राजकारणात एंट्री होताच त्यांना तालुकाध्यक्षपद मिळालं स्वाभिमानचं, म्हणजे तेव्हा ते राष्ट्रीय काँग्रेसचे तालुकाध्यक्ष झाले होते. राष्ट्रीय काँग्रेसचं तालुकाध्यक्षपद मिळणं एवढी सोपी गोष्ट नाही. आणि त्याच्यानंतर नारायण राणे साहेबांनी जो पक्ष निर्माण केला त्या सर्वप्रथम जर कोणाला तालुकाध्यक्षपद मिळालं असेल तर आपल्या विजयदुर्ग विभागातून डॉक्टर अमोल तेली यांना तालुकाध्यक्षपद स्वाभिमानचं मिळाले आहे. दुसरी गोष्ट की ते पंचायत समितीमध्ये सुद्धा निवडून आलेले आहेत. अजून वेगळी किंमत काय पाहिजे? जर समोर तुमचं डिपॉझिट जातं आणि जर तुम्ही अमोल तेलींना विचारता की तुम्हाला पक्षात काडीची किंमत नाही, जर काडीची किंमत नसेल तर तालुकाध्यक्षपद किंवा पंचायत समिती सदस्य म्हणून कसा काय मान मिळू शकतो? दुसरी गोष्ट, आज पंचायत समिती स्तरावर ते गटनेते सुद्धा झालेले आहेत, म्हणजे किंमत असल्यामुळे ते गटनेते झाले आहेत, हे विजय गुरव यांनी ध्यानात ठेवावं. 26 जानेवारी दिवशी जो काय वाघोटनमध्ये प्रकार घडला आणि हा गाव लेवलचा विषय होता, गावातली भांडणं होती, परंतु विजय गुरवने जी प्रेस घेऊन जे आमचे स्वाभिमान तालुका अध्यक्ष आहेत डॉक्टर अमोल तेली यांच्यावर जे काय आरोप केले आणि जे आव्हान प्रतिआव्हान द्यायची जी भाषा केली आहे ती त्यांनी थांबवावी. मला वाटतं आजपर्यंत आम्ही सुद्धा त्या सभागृहात एका आहोत, भाजप किंवा आम्ही स्वाभिमान म्हणून असे कुठे वैऱ्याच्या भूमिकेत अजूनपर्यंत वागलो नाही, याच्या पुढे पण आम्हाला वागायचं नाही. सामंजस्याची भूमिका जर घेतली तर गावचा विकास होऊ शकतो, हे विजय गुरव यांनी ध्यानात ठेवून कुठल्याही पद्धतीचा चुकीचा आरोप न करता गावात सौख्य कसं नांदेल ही सद्भावनेने बघावं असं मी त्यांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.